रडते का? नाही ना, खुशाल रडते. अहो, ही रडत होती का काय?
हा, रडत होती.
काय ग?
Hi, hello, good morning. Good morning नाही आहे, गुड इव्हिनिंग आहे.
सगळ्यांना.
पण ते बोलायचं याच्यात गुड मॉर्निंग नाही झाली, गुड इव्हिनिंग झाली आहे.
आणि आताच आम्ही सागर मामाच्या घरून आलोय. जवळपास आता सायंकाळचे 6 वाजले. 5:30 पर्यंत आम्ही तिथे होतो. त्यानंतर आता घरातलं थोडंफार आवरसावर केली.
तर घरी आलोय आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
हा, आणि सगळ्यात आधी ऋतू आणि पूजा ब्लॉग्स मध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो.
आणि चाललंय स्वयंपाकाची तयारी. मम्मी त्यांची ट्रेन 12 वाजता आहे वाटतं. 12 वाजता आहे तुमची ट्रेन? हां, 12 वाजता आहे. तोपर्यंत आता संध्याकाळचं स्वयंपाकाची पण तयारी आणि त्यांच्यासोबत पण त्यांना डबा घेऊन जायचा आहे. तर मग ट्रेनमध्ये उद्यासाठी पण त्यांना थोडंफार करून देणार आहे.
कारण इथून पुढचे 2 दिवस त्यांच्या ट्रेन तर एक्स्ट्रा थोड्याशा 10-12 चपात्या पण द्यायच्या आहे सगळ्यांसाठी, चटणी चपाती वगैरे बनवायची आहे.
ट्रेनमध्येच जाणार आहे ते. आणि आता संध्याकाळचं स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे.
त्याच्यासाठी खूप सारं पीठ मळलंय, 25-30 पोळ्यांचं.
हा. चला, स्वयंपाक करतो आम्ही. इकडे मम्मी त्यांची तयारी चालू आहे पुढच्या रूममध्ये. बॅगा वगैरे भरल्या त्यांच्या, पण थोडंफार बारीक निरीक सामान जे अजून आठवतंय, खायच्या वस्तू जे त्यांना अजून बाकीचं काही न्यायचं त्या पण त्या काढताय पुढच्या हॉलमध्ये. चला, तोपर्यंत तुम्ही बघत राहा. हे सगळं सामान काढून ठेवलंय. सगळं सामान इकडे सोफ्यावर काढलंय जे त्यांना न्यायचं आणि इकडे बॅगा पण पॅक झालंय. तिकडं पण काही सामान आहे अजून. आणि इकडे मम्मींनी देवींसाठी साड्या आणल्या आहे.
कामाख्या देवीला आणली.
हां, कामाख्या देवीला जाणार आहे ना, तर त्यासाठी पण एक साडी आणली आहे.
आणली कालिकेला आणली.
आणि कुठं दक्षिणमुखी कालिकेला जाणार आहे ना, त्यासाठी पण साडी आणली आहे. तिकडे ओटी भरण करणार आहे मम्मी. आणि याच्यात ओटी भरण्याच्या वस्तू पण ठेवल्या आहे, बाकीच्या गहू वगैरे ठेवले आणि हे पण आणले, मॅचिंग मॅचिंग आणले दोघांवर.
हे बघ.
गहू आणि ते पण घेऊन चालले तिकडं.
नारळ तिथे घेता येईल.
हा, नारळ काय एवढं जड घेऊन जाण्यापेक्षा.
नारळ, फुलं, हार.
बाकीची झाली तयारी त्यांची इकडं, तर फक्त हे भरायचं आहे.
आणि आमच्याकडे लाईट नाहीये बिना पावसाच्या.
<laughs> पाऊस तर नाही आज, पण लाईट नाही आहे.
तरी
हा ना.
ती काचू थोडीशी हवा येते.
इकडे स्वयंपाकाची तयारी झाली आहे. इकडे बटाट्याची भाजी करायची होती, पण प्लॅन चेंज झालाय थोडा. कुकरला बटाटे लावले, पण मग आता बटाट्याची चटणी मम्मी ते म्हणताय की आम्हाला उद्यासाठी करून दे, कारण बटाट्याची चटणी खराब नाही होणार प्रवासात. मग कांदा म्हणजे कांदा नाही टाकणार आहे, बिना कांद्याचीच करायची आणि आता दोडक्याची भाजी करायची आहे.
चला, लाईट पण आली आमची आणि अर्धा स्वयंपाक पण होत आलाय. पोळ्याच बाकी आहे आणि भाजी टाकायची. पोळ्या भरपूर झालाय.
जवळपास 15.
स्वयंपाकाच्या पण हे जेवायच्या पण पोळ्या काढून ठेवल्या आहे आणि आता घेऊन जायच्या पोळ्या. इकडं बटाट्याच्या चटणीची तयारी झाली, पण ती नंतर करणार आहे जायच्या वेळेस. आणि कांदा त्याच्यासाठी नाही, कांदा नाही टाकणार आहे कारण प्रवासात खराब होऊ शकतो तो. इकडं आपला भात लावलाय, होऊन जाईल स्वयंपाक. अजून पोळ्या करायचा आहे फक्त, बाकी पोळ्या लय झालंय.
पोळ्या जास्त हे 15 पोळ्या होऊन आता हे अजून 10 पोळ्या आहे, म्हणजे 25 एक पोळ्या झाल्या. या होऊन जातील आता 15-20 मिनिटात.
झालं आता, लाईट नाही गेली पाहिजे म्हणजे बरं.
लाईट गेली का गरम होतं. आता इथून छान हवा येते, त्यामुळे काय वाटत नाहीये, नाही तर किती गरम झालं असतं पोळ्या करायला पण.
आणि अजून उजेड आहे इकडं छान मस्त.
रात्रीचं गरम खूप होतं. आज काही पाऊस आला नाही.
आज पाऊस नव्हता, वातावरण छान झालंय ना.
आमचा स्वयंपाक वगैरे सगळं झालं आणि त्यानंतर मग इथे पॅकिंग करायची होती. तुम्ही बघताय आपण जे काही चिवडे केले, शंकरपाळे, चटण्या वगैरे केल्या, ते सगळं पॅक करायचं होतं. आता मी इथे 4-5 डबे घेतले आणि सगळ्या चटण्या वगैरे थंड झालेल्या होत्या, मग ते पॅक करायला घेतल्या. त्यानंतर मुरंबाही केला आम्ही कैरीचा. तो मुरंबा पण गरम होता, तो पण थंड होऊ दिला आणि त्यानंतर तोही पॅक केला. त्यासोबतच उद्या त्यांना खाण्यासाठी डब्बा न्यायचा होता, तर पोळ्या वगैरे तर केल्या होत्या, 15-20 पोळ्या केलेल्या होत्या. तर त्यासोबत बटाट्याची चटणी केली, ज्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकला नाही, कारण कांदा टाकल्याने चटणी खराब होते, त्यामुळे बटाट्याची चटणी केली आणि पापडाचीही चटणी केली, उडदाच्या पापडांची चटणी, तर खूप छान झाली. आणि इथे तुम्ही बघताय इथे ब्लँकेट, चादर वगैरे जे आहे ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरलेले आहे, कारण ते ना मोठ्या बॅगमध्ये भरायचं आहे, अजून पॅकिंग बाकी आहे त्याची पण. कारण कसं आहे, पावसाचं वातावरण असलं किंवा पाऊस आला तर बॅग जर ओली झाली तर ब्लँकेट्स वगैरे ते सगळं ओलं होऊ नये, यामुळे आधी ते कॅरी बॅगमध्ये भरलं आहे आम्ही, त्यानंतर मग ते बॅगमध्ये पॅक करायचं आहे. आणि खूप साऱ्या कॅरी बॅग जवळ ठेवल्या, कारण कपडे ओले झाले किंवा काही ओली वस्तू ठेवायची असेल तर त्यामध्ये पॅक करता येईल. त्यासोबतच पत्रवळी, त्यानंतर वर्तमानपत्र, पेपरच्या प्लेट्स म्हणतात वगैरे, त्या सगळ्या आम्ही त्यांना दिल्या, कारण जेवण करण्यासाठी आता स्टीलची डिश वगैरे नाही देऊ शकत त्यांना, पण प्लास्टिकच्या 2 प्लेट्स पण दिल्या आणि बाकीच्याही दिल्या कागदाच्या वगैरे, जेणेकरून त्यांना यूज अँड थ्रो म्हणून यूज करता येतील त्या. तर आपली पॅकिंग बरीचशी आता इथे होतच आली होती. त्यानंतर ज्या पोळ्या केल्या होत्या त्या पण आम्ही सिल्वर पेपरमध्ये व्यवस्थित पॅक केल्या, जेणेकरून एक दोन दिवस तरी त्यांना त्या पोळ्या पुरतील. आणि पॅकिंग वगैरे व्यवस्थित झाली, बॅगा पण पॅक करून झाल्या. मिस्टर पण हेअरकट करायला गेलेले होते, तिकडून आल्यानंतर त्यांनी ह्या सगळ्या बॅगा पॅक केल्या.
10 वाजले, त्यांना 11 साडे अकराला निघायचं, पण 10:45ला निघायचंय.
10:45ला. 10:45 वाजता निघायचंय त्यांना. आमचं सगळ्यांचं जेवण झालं, सगळ्यांनी सोबत जेवण केलं, मस्त गप्पा मारल्या. त्यानंतर मिस्टरांनी सासूबाईंनी देवाचंही दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनीही त्यांच्या पाया पडून दर्शन घेतलं, दोघांच्याही पाया पडलो आम्ही. त्यानंतर मम्मी पण आली होती भेटायला मिस्टरांना सासूबाईंना, कारण ते देव दर्शनासाठी चालले होते, यात्रेसाठी चालले होते.
काळजी घ्या
आणि मग निघायची तयारी झाली होती.
तुमची.
आणि तिथं कसं दुःख
चालली, बाय बाय.
तुम्ही पण चालला का?
मी पण चालली, पण कपडे नाही माझे.
दुःख दारिद्र्य जाते म्हणतात, म्हटलं जाऊ दे.
चला.
चल ना.
चला.
मी पण येते जाऊन. पूजा, जाऊ दे गणूला.
<laughs> काय खरं नाही.
बॅग भरली आता.
जड आहे ती.
कशाला ऍक्टिंग केली व्हिडिओ मध्ये?
ऍक्टिंग अहो,
कशाला ऍक्टिंग केली व्हिडिओ मध्ये? ऍक्टिंग करते, नुसती बॅग उचलायचं, हिला उचलल्या जात नाही बघा.
मग उचललं नाही, मी अशी सरकू शकते पण पायी नाही उतरू शकत.
उतरव ना, थोडी जास्त वजन थोडी तिचं. गव्हाच्या डब्या एवढं वजन आहे 20 किलोचं फक्त.
हो का? उचला.
पुढच्या वर्षी आपल्याला बाबा अमरनाथला जायचं तेव्हा येणार आहे ना तू?
जाऊ जाऊ.
अमोल आल्यावर तू थांबशील काय? काय येणार आहे?
तुम्ही घेऊन गेला तरी येईल ना.
अमोल नाही जाणार पुढच्या.
चल आण. ए गणेश,
अरे घ्यायची बाटली, चल.
ओ ऐका ना, मम्मीला घेऊन पुढे जा ना. नका, थांबा गाडीवर.
कुठली गाडी?
नाही भाऊ, नाही होऊ शकत रिकामी.
राहू दे राहू दे, ते घेतील उचलून, राहू दे.
बघ ना, चार पायऱ्या उतर फक्त.
तुम्हाला काळजी नाही ना माझी? का लढ घेऊन राहिली तुम्ही?
अगं चार.
हे एक राहिली इथे इथे इथे.
चला.
रडते का?
चला चला.
नाही ना? खुशाल रडते. अहो ही रडत होती का काय? काय ग,
पूजा रडत होती हो.
म्हणूनच वेळ लागला त्यांना बाहेर यायला किचन मधून. हा, इकडं बघ, मी आहे ना, आम्ही आहे ना ग. हा ऋतू ये, बघितलं का रडत होती तुझी जाऊबाई, तिला पण पाठवून दे.
बघ ना, मीच म्हटलं जाऊ दे आता, बॅग भरली त्यांनी.
हा ना.
मी तिथं 1000 रुपये मध्ये खर्च करू.
नको भाऊ ते.
मिस्टरांसोबत सासूबाईंसोबत त्यांचे मामा मावशी पण होते. तर जवळच मामाचं घर आहे, तर तिथे फोर व्हीलर होती, तर तिथे त्यांना जायचं होतं. त्यामुळे आधीच अमोल भाऊंनी आणि मिस्टरांनी आईला आणि सगळं सामान वगैरे घेऊन ते फोर व्हीलरजवळ गेले.
भेटली का रे चप्पल?
येते मी इथून, इथं यायचं एवढं काय नाही. जाऊ का मग? या मम्मीला सोडून या नाही तर 5 मिनिटं. चावी ना माझ्याकडं.
त्यानंतर आम्ही इथे मामाच्या घराजवळ आलो. इथे तुम्ही बघताय सगळेजण गोळा झालेले आणि इथे जितके मेंबर्स आहे सगळ्यांना जायचं आहे फिरायला. मामाचीही फॅमिली होती, मुलं होते आणि मिस्टर, सासूबाई सगळे होते. आणि खरं सांगायचं तर आनंद पण होत होता की त्यांची एवढी छान यात्रा होते आणि काळजी पण वाटत होती आणि खरं मला सांगायचं तर दुःख पण वाटत होतं, कारण मिस्टर मला सोडून चालले होते. पण काही नाही, त्यांची यात्रा सुखमय हो.
शांततेत आहे, नका करू.
हां हां.
आणि काय असं एकमेकींना हे करून घ्या.
हो हो.
नाही अरे, त्याच्या एका याच्यामध्ये खाऊया फक्त.
वहिनी माफ करा वहिनी, मी ब्लॉग मध्ये आलो पाहिजे ना मग.
हा मग येशाल ना.
गाण्याजी भाऊ हिट झाला पाहिजे.
बसा बरं, चला पटकन. ओमकार, तू परत येतोय.
बाय बाय, व्यवस्थित फिरून या, काळजी घ्या.
बर बर.
हं? तुम्ही पण या. हो हो.
मी परत येणार आहे.
परत या, परत या, यांना सोडून या व्यवस्थित. काळजी घ्या. ओ ओ, बाहेरचं जास्त खाऊ नका, चटणी चपाती जे बनवले तेच खा. हा, बाय बाय. आता हे सगळे चालले नाशिक रोडला आणि तिथून त्यांना ट्रेन आहे, तर ते सगळे फोर व्हीलर थ्रू नाशिक रोडला गेले आणि त्यानंतर अमोल भाऊ, ऋतू बहिणी आणि मी आम्ही सगळे घरी आलो. तर त्यांची यात्रा चांगली हो हीच बापाच्या चरणी प्रार्थना.
अरे ही पायाने वळू राहिली यार शेठ. बंद झाली का गाडी?
बंद नाही झाली, वळवायला माझं लय प्रॅक्टिस.
आता ऋतूला नवीन स्कूटी घ्यायची आहे, त्याच्यामुळे त्याची प्रॅक्टिस चालू आहे पहिल्यांदा.
हा, शिकताय त्या.
तिला वळवताच येत नाही, ती बुटकी आहे त्याच्यामुळे तिला वळवताच येत नाही. पायाने ब्रेक दाबते ती.
पायाने वळवती.
पायाने वळवते असं
आता आम्ही घरी आणि
गेला आता घरात खूप रिकामं रिकामं झालं, अजून वरती पण नाही गेलोय, खालीच बसलोय.
तुम्ही बघितलं मिस्टर आणि ते सगळे आहेत ना, मामा मावशी वगैरे सगळेजण, ते फोर व्हीलरमध्येच गेले.
हा.
ॲक्च्युली त्यांना नाशिक रोडवरनं ट्रेन होती, तर आता ते फोर व्हीलर थ्रू नाशिक रोडला जाते, तिथून पुढे त्यांचा प्रवास ट्रेननी होईल. तर कुठली ट्रेन आहे, कसा प्रवास आहे ते तुम्हाला नाही सांगू शकत फॉर सिक्युरिटी पर्पज. खूप ताईंनी पण कमेंट केली होती की इन डिटेल जास्त सांगू नका, त्यामुळेच मी जास्त सांगत नाहीये.
हा हा.
आणि आता आम्ही घरी आलोय, पुन्हा बसलोय.
आणि बसलोय आता घरात, रिकामं रिकामं होणार आहे. आता घरात कोणीच नाही, मी आहे, मिस्टर आहे आणि पूजा.
हा.
आता दिवसभर मी नाही राहणार, मग पूजा तिच्या मम्मीकडे राहील, येईल संध्याकाळी.
हा, आणि मम्मीचं घर तसं जवळच आहे.
हा,
मग संध्याकाळी आणि आपले व्हिडिओ बंद नाही होणार आहे, आपले व्हिडिओ चालूच राहणार आहे.
नाही होणार.
मी जरी मम्मीच्या घरी गेले झोपण्यासाठी किंवा दिवसभर राहण्यासाठी, कारण इकडे दिवसभर घरी राहणार नाही. अमोल भाऊ पण कामानिमित्त बाहेर राहतात, ऋतुताई पण बाहेर राहतात, त्या संध्याकाळी 6:30 6ला येत असतात.
हा,
आणि इतकं दिवस मी इतकं रात्रीचं पण एकटी झोपू नाही शकत, तर मम्मीच्या घरी राहील मी आता पुढचे 10 दिवस, पण व्हिडिओ थ्रू तुम्हाला मी रोज दिसणार आहे.
एकटी नाही राहू शकत.
रोज मी संध्याकाळी इथे 6-7 वाजता येणार आहे, ताईंसोबत व्हिडिओ बनवणार आहे, आम्ही काय काय करतो ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
आणि गणेश भाऊंना पण आम्ही सांगितलंय की सगळ्यांना बघायचंय की तुम्ही तिकडं कुठे कुठे जाणार आहे काय, तर ते पण थोडंसं व्हिडिओ शूट करणार आहे तुमच्यासाठी.
त्यामुळे हो. हां,
तर ते पण आम्ही तुम्हाला व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे.
दाखवू की ते कुठे कुठे जात आहे, कसं कसं दर्शन करताय, किती फिरताय काय.
हां
त्यांना मी रिक्वेस्ट केली की व्हिडिओ शेअर करत जा आम्हाला, सो तुम्हाला ते पण व्हिडिओ बघायला भेटतील.
हां.
जर तुम्हाला अजून काही इच्छा असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि त्यांचा प्रवास खूप छान आणि सुखाचा हो ही तुम्ही पण प्रार्थना करा, कारण हां म्हणजे एवढं लांब गेले ना त्याच्यामुळं असं हां काळजी वाटते.
हां, हो, काळजी वाटते, बाकी काही नाही. चला आता व्हिडिओला इथेच स्टॉप लावू, फुल स्टॉप लावू आणि पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.
हां,
पण सर्वांना गुड नाईट आणि शुभरात्री.
तोपर्यंत आणि शुभरात्री.
पण व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा आणि
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.
Bye bye, bye bye.
चलो महाकाली.
टाटा.